पलटी कर ना, पलटी कर ना.
मोला मोडले, पाठी मोडली, पाठी मोडली.
मित्रांनो गुड मॉर्निंग. मित्रांनो आत्ताच उठलोय, बघू शकता तुम्ही.
जी मा मामाशी देत नाही ना, थोडे लांब सांगायला जागा.
आणि आज आहे आमच्या भात झोडणी. तर बघू शकता तिकडे माणसं कामाला लागलीत आणि बाकीचे मंत्री बघा कसे बसलेत. त्यांना सांगतो चला चला जोडायला, तर येत नाहीत.
नको ना, वंड्याला सांगते नको.
आता जाऊ जोडायला, आपण पण जोडू आणि बघू कुठेतरी जाऊ आज दुपारच्या. तर रोहिदास बघा
अरे हे बायकल बोलवायला होत्या.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमची जुनी परंपरा.
तर याला पण मी बोलवेल का?
बघा आता रोहिदास कसा भात जोडेल. आह, जोरात.
ना रोह्याल पण बोलवेला तर त्याला मुकाट्यानं आला ना धरा मारू.
तर मित्रांनो मी जातो आंघोळ वगैरे करतोय, तोंड बिन धुतोय, आता उठलोय आणि येतो जोडायला परत. तर रोहिदास जोडतोय. आज रोहिदास आमच्या आलाय भात जोडायला. बघू शकता कसा
नाही मित्रांनो, त्यांचे नाही.
एकदम एकदम जुनी परंपरा आहे मित्रांनो. असंच भात जोडलं तर भारी असतं. बघा कसं एकदम खालती कसं पडतंय. तर आता आपण <laughs> जाऊया. सॉरी सॉरी मित्रांनो, याला मी ठोकलो. तर आता भेटूया थोड्याच वेळात. तोपर्यंत मी तोंड बिंड वगैरे धुवून येतो मस्त. आम्ही ड्रोन मागवला होता काल दिस कालच नाही कधीच मागवेल, तर कालच्या त्या दिवशी आला. तर खेळणं आहे मित्रांनो, म्हणजे शिकायपुरती मागवला आहे, आपल्याला घ्यायचा आहे डिझाईनचा, त्याच्यामुळे शिकायपुरती. बघा रोहिदासकडं आणि रिमोट
मला नाही तो मित्र, मला मला येतो उडवता, पण यांना नाही येत. यांना मागवून दिला तर आम्ही तर त्या पण त्यानं काय ह्या नाही हो, त्या पण डुप्लिकेट आला एकदम.
कर ना चालू.
एकदम खतरनाक मित्रांनो दाखवतो. मित्रांनो त्याच्यात चार्जिंग जास्त होत नाही, पुरत नाही, बॅटऱ्या हलक्या आहेत.
बॅटरी काढून नाही करत.
बघा आता पुढे स्पीड घे ना, स्पीड घे ना, स्पीड घे ना, अरे स्पीड दाब ना.
स्पीड किती घेतला तर हे स्पीड.
मित्रांनो डुप्लिकेट उडवणार आहे, याला काय जमतं काय, लायकी बरं आहे
नाही मित्रांनो, याची याची क्वालिटी क्वालिटी पण बेकार एकदम. पाच हजार असं पाण्यात गेलं.
झकास.
आता डायरेक्ट डी जे आयचा मिनी प्रो फोर.
<laughs> मित्रांनो लवकरच, त्याच्यामुळे हा शिकायला मागवलाय आम्ही.
हा नाही
तर बघू शकता. तर मित्रांनो आता बिना चार्जिंगचा उडवतोय सुलुलू. बघा सुलुलू कसा उडवतोय मित्रांनो. <laughs> सुलुलू बघा कसा उडवतोय. बघा मित्रांनो सुलुलू कसा उडवतोय.
सुलू तुमचा मला फार दिवसातून तुम्ही पाहिला हा ब्लॉगमध्ये. तर काय होता माहिती आहे काय, थोडा आजारी होतो
मित्रांनो बायको केली तर माणसं विसरतात, यांनी
नाही ना, चार्जिंग नाही.
आम्ही आता.
बायको केले.
आम्ही आम्ही बाईक
मित्रांनो टेन्शन नका घेऊ, लग्नात वगैरे तुम्हाला बोलू आम्ही, टेन्शन नका घेऊ. बघा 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 या या इथे कैसा करताय, चालू कर रे.
छोड दिया. कर रे, चालू कर.
चालू कर.
मित्रांनो चार्जिंग खपली तरी पण चालू कर चालू कर चालू कर. मी याला काय जोडू.
तर मित्रांनो रोहिदासला विचारा, याचा आता लवकरच लग्न आहे याचा.
हा जमलाय भाईचा
तर
आई शोभत रे, मार खावाडसाल मला.
लगीन नाही
तर आता लवकरच आपण लगीन करू सुलुलूचा,
माझा आयटम ही पाहायचा असेल
फार मित्र एकदम खतरनाक असा.
लवकरात खतरनाक. बाजूला लाव, तुम्हाला दिसतच उभा, तुम्ही सांगसाल फार वाईट मशी दिसता. तर मित्रांनो आताच भात झोडून आलो ना, आता मी जाण भात जोडाय अजून हडपाया तर काय सांगतात त्या हडपायलाच जाण आता. तर आता जाऊ. तर याला मी कॅमेरा नाही दिला तर रागा कसा रागावला. मित्रांनो लवकरच लग्न आहे मित्रांनो याचं. तर मित्रांनो कॅमेरा एकदम बेकार क्वालिटी झाला, कारण की कमी पैशात कमी कसा दिसेल, त्याच्यामुळे मित्रांनो याला कॅमेरा <laughs> बघ. त्या मित्रांनो <clears throat> बॅटऱ्या हलक्या आहेत, तर आता आपण लवकरच घेऊ डिजायचा मिनी प्रो. आता बॅटऱ्या चार्जिंगला लावल्यात. मग इकडं घरामध्ये काय करतात काय माहीत.
ते ऐकून जा ऐकून जा ऐकून जा, एकदाच खाल का
पलटी कर ना, पलटी कर ना.
मोला मोडले, पाठी मोडली, पाठी मोडली.
आणि मित्र तुम्ही बघितलं असेल घरामध्ये उडवला पण त्या खोपाला जाऊन पडला, पहिले हे गोणींवर पडला.
अरे पण एवढा तर नाही उडवायला.
आणि ह्यो आमचा पायलट साहेब, कोणती ट्रेनिंग घेतली तुम्ही?
रुद्रा
मित्रांनो. ट्रेनिंग बिनिंग आपण बारीक तावशीच पायलट.
यो ते पायलटच्या किनर, यो किनर.
जेट इंजन, जेट इंजन जी काय त्या फायटर जॅक बोलतात त्याला, त्याची ट्रेनिंग
फायटर जॅकची त्यांना
तर आता आता चार्जिंगला बॅटरी ठेवले ना, थोड्या वेळानं अजून यांना उडवून दाखवतो तुम्हाला.
घेऊन आलाय ना. मी उडवणार आहे मित्रांनो पायलट.
आणि तुम्ही यांची मजा पहा, उडवता नाही काय नाही, नुसतंच फुरफुर करतात.
काही जमत नाही
आणि मग मला सांगतात काय तू सुलुलुलू.
मित्रा, स्वतःलाच नाही त्यालाच उडवत नाही.
त्यालाच नाही मित्रांनो, मगाशी बघितला ना तुम्ही कसा
मी मान्य करतो मला उडवता नाही आहे, पण मी प्रो लेवलचा पायलट आहे, प्रो. आता हे ठेवून देतात.
आता फार दिवस झाला ब्लॉग नाही होता, कारण की ह्याच नाही ना.
कामा फार
आता फार दिवसातून आज ब्लॉग स्टार्ट केला एक, तो पण तर घरचाच. तुम्हाला आवडेल का नाही काय माहीत, पण असा आमचा आजचा आम्ही घर राहून काय करतो ते तुम्हाला दाखवतो. तर आजचा भात जोडायला लावला आहे. आता मामासांचा झाला थोडासा, आता आमचा आहे जोडायचा, त्या मग जोडू ना, मग पाहू अख्खा दिवसातून काय होतं. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, आवडेल का नाही तर
चिचा खायला लावल्या. हे पा तोंड पाय कसा ना.
फार दिवसातून.
आता आम्ही जात आहो भाज्या नाही चिकन माणसा हात कामाला.
नाही काय काम.
तर आता काय पण काम राहिला तर त्या भाजी बिजी वगैरे काय दुकानात उतरायला तर ते आम्हाला द्यायला लागतं. तर आता आम्ही जातो.
मग तर तुम्हाला जर असं वाटत बा की हे घर राहिलं का फार वाईट दिसतं हा, तर आम्ही तसंच
तर मग हे पाय ना मित्रांनो, खूप काम केलं, आता झाला जोडून. बघा थोडासाच होता, जास्त नाही. तर आता जाता आहो भाजी घेण्यात आहो. थंड तर मगाशीच पिलं ना, आता ज्यांना भाजी घेण्या मग जेवू आणि दुपारहून यांचा घेऊ जोडायला रोहिदासचा. चिचा बघा कसा खायला लागलाय, आंबाट आंबाट.
मित्रांनो, तिचा बघितलं का तोंडाला पाणी टाक येतं.
नाही, तिचा मित्र पालघरच्या, पालघरहून आल्यात.
पालघर. लवकरच आपण पण पालघरला जाणार आहेत जानेवारी महिन्यात दोन हजार सव्वीसमध्ये.
लवकरच जाऊ पालघरला, तुम्हाला पालघरचा ब्लॉग अजून दाखवू.
तर मित्रांनो, आमचे बघा काय करायला घेतलाय, पाणी शेतात सोडलंय. आता त्याच्यात आपण तीळ पेरू, मस्त खतरनाक होतोय शेतात.
ना शेंगदाणा
शेंगदाणा पण पेरू, शेंगदाणा पण होतोय.
तर तुम्हाला दाखवतो.
आता मित्रांनो निघलो गाडी तिथं ना. हो ड्रायव्हर आमचा ना, ड्रायव्हर जाऊ आता.
अरे चल ना
तर मी निघलो तर आज का तुला नाही का जाता येत? तर आता मी जाता हो. आमची गाडी का स्प्लेंडर प्लस.
इथं आता चिकन घ्या मित्र आलो ना, अजून परत चीज माझी खपेल नाही.
चिकन तोडाय चिकन तोडायला लावला हा ना. आम्ही इकडे साईडला थांबला.
हा
अंधाराचा नाका बघा मित्रांनो, दाखव ना
होऊन द्यायचा नका.
एकदम खतरनाक.
चिकन द्यायचा मग
तर मित्रांनो, आपण चिकन घ्यायला अजून एक ठिकाणी जायचं हा ताडपत्री आणायला. तर रोहिदास अकाउंटला पैसा आहेत तर सांगतो एक ॲप आहे पाच मस्त जरा गारगार जीव करू. तर सांगतो पैसे नाही ना अकाउंटला पैसे आहेत हजार रुपये तरी पण नाही पाजत. किती हलकट चिक्के असेल मित्रांनो बघा.
हजार रुपये मी जरा तुम्ही सांगा, हजार रुपये मला काम करायची गरज नाही ना.
बघा मित्रांनो, किती हलकट माणूस असेल मित्रांनो बघा ना तुम्ही.
आता चिकन बिकन घेतला ना, आता जाऊ एक ताडपत्री घ्यायची.
आज मित्रांनो मस्त एकदम ब्रँड जेवाय भेटल चिकनची.
खतरनाक. तर दोन किलो चिकन ना, आता ताडपत्री घ्याव ना मग जाव ना. मित्र हो ताडपत्री घेतली ना आम्ही. हे असं गदडे ही मोठी ताडपत्री तुम्ही पहा, ही मोठी. ना आता घरी ना अजून मित्रांनो एक काम भेटला तर अजून जरा करू गावात. नारळ विसरलो.
आता माहितीच बा का आम्ही आता दारात उभा आहो. तर मित्रा विषय असा एक वाजला आहे, अजून भाजी शिजत आहेत, अजून शिजली नाही तर भाजोडा लावला आता घरात. ते पहा तुम्हाला दाखवीन यांच्या घरात.
ना त्या पण आमचे घर
हे पहा कसा घरात एकदम खतरनाक जुनी परंपरा.
त्या लांब भात त्या बायकांना उभारते आपल्या.
तर आता घरात फिरू, घरात आता दम कोणत्या फारवल मित्रांनो.
ना ना मित्रांनो ही माझी खोली, याच्यात पाचवा आणून ठेवतो तो.
हा आपला स्टुडिओ आहे मित्रांनो, लवकरच बनणार आहे, रेडी होणार आहे.
हा लवकरच वन के सबस्क्राईब पूर्ण करा ना, आपला स्टुडिओ आपले लगेच कंप्लीट करू ना, एकदम ब्रँड स्टुडिओ करू.
म्हणजे हीच खोली नाही, हे एडिटिंग रूम
आपला हे सगळा आपला घरच स्टुडिओ आहे.
या मीटिंगसाठी बसाय, म्हणजे आपल्याला बसण्यासाठी. सध्या तर कुत्रा बसलाय इथं बसण्यासाठी.
हा
आणि जातो शिरावा नाही जा घेऊन ये पटकन, आय आईस ओरडायला लागली, जा पटकन घेऊन ये. इथं जायला आळस करतोय मित्रांनो हा मूर्ख माणूस चला.
लवकर घेऊन ये. तर मित्रांनो आता रोहिदास गेला आणि पातवा कुटायला आपण आता दांडूत. हे बघा एकदम खतरनाक. तर आता आपले कुटू या पातवायला एकदम खतरनाक. ही जुनी परंपरा आहे मित्रांनो, केलं पाहिजे असं काम. ते जोडतात तर आपण पातवा जरी कुठे आता मस्त खतरनाक. दुपारचा
ना याला सांगतो का जेवण घे, तर हो सांगत हो का बस झाला, मी सांगत जास्ती जेवत नाही.
बस
तर त्याला संध्याकाळचे जायचं आहे घरी, त्याच्यामुळे सांगतो मला जास्त जेवण ना. संचित आला आताशी, संचित दिसत का नाही तर हो बाय
नमी नमी
ना, निकले आला नाही कारण मोठाले माणसांच्या समोर आम्हाला
नाही मित्रांनो, मी आहे खोटा बोलतो, मी पण जेवतो.
हां
जाऊ भात हडपायला लावलाय आता बघा, मशनी खाली हडपायला लावलाय. आणि रोहिदास बघा सीटा हातात घेणं आहे, एकदम खतरनाक. आवाज नाही मित्रांनो. सुपाकर भात हडपायचं असतं, पण आम्ही मशीन लावले, खूप टाइम झाला ना हाताकडे जोडायला. तर बघा एवढंच राहिलाय, आता होईल. हो एकदम खतरनाक मशीन आहे बघा, त्याचा पोकळ्या अलग आणि भात अलग लगेच होतोय बघा. आणि मामा भात सोडतोय आता. रोहिदास थकला आणि मी पण थकलो. आता मामाने घेतलाय, मामा मामा लागलेत आणि आता इथं गोला होतोय भात.
आता बोल.
तर मित्र सागरात आपल्याला थंडा पाजणार तिथं.